कारखाना नीट चालवण्यासाठी म्हणजे उसाचं क्षेत्र वाढलं किंवा कमी झालं तर स्लॅब कारखाना बंद पाडून स्वतःच उद्योग चालवण्यासाठी म्हणून त्यांना स्लॅब त्याबद्दल आपण काय सांगतो? बघा हा श्रीराम साखर तुम्ही आतापर्यंत म्हणत होता की कर्ज मुक्त आहे परवाच्या प्रेसमध्ये जर्मनने सांगितले की शंभर कोटी देणं आहे जवाहरला बरोबर का तुम्ही स्वतः प्रश्न आता हे शंभर कोटी जवाहरला देणं आहे आणि ह्यांनी प्लॅनिंग केलंय की दहा वर्ष किंवा बारा वर्षानंतर हे सगळं दिल्ली जाऊन आणि मग श्रीराम कारखाना बंद चालवत अस आमचं मत आहे की श्रीराम साखर कारखाना सभासदचा आहे शेतकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांनी श्रीराम साखर कारखाना चालवा आणि म्हणून आम्ही या इलेक्शनला सामोर्या जाईल सभासद निर्णय घेईल ना जवाहरकर ठेवायचा आहे तर स्वतः चालवायचा आहे आणि श्रीराम साखर कारखाना बंद पडायचा उद्देश ही सभासदाचा अंतर तालुक्यातला कधीही नाही श्रीराम साखर कारखाना आज सर्वांनी मग त्यात वालोजीराजेपासून शिवाजीराजे असतील दादाजी असतील हनुमंतराव पवारांचे वडील असतील हनुमंतराव पवार असतील सर्वांनी श्रीराम कारखाना जेवण ठेवण्यासाठी आपल्या पद्धतीने कष्ट केल्यात आपल्या पद्धतीने त्यांनी आणि श्रीराम कारखान्यापर्यंत आजपर्यंत माझा रूष श्रीराम कारखान्याला काय प्रमाण शंभर टक्के जातो मी म्हणत नाही माझा शंभर टक्के ऊस आलो बट माझा ऊस श्रीराम कारखान्याला दरवर्षी असतो हे तुम्ही कारखान्यावर जाऊन नोंद घेऊ शकता टोळ्यांचं वांदा असते श्रीराम कारखान्याला आम्हाला टोळ्या मिळत नाही म्हणून पर्यानं आम्हाला दुसऱ्या कारखान्याला ऊस घालायला लागतो पण जेव्हा आम्हाला टोळ्या देतात शिराम तेव्हा आम्ही शिरामला ऊस घालतो आणि शंभर कोटी दोन हजार तीन हजार एक्सपेन्शन करण्याला हे समस्याला पटते का आज नवीन साखर कारखाना जमीन घेण्यापासून कन्स्ट्रक्शन करण्यापासून साधारण दोनशे ते सव्वा दोनशे कोटी खर्च येतो आणि तुम्ही जुन्या मशनरी जवानी आणल्या हिता लावल्या आणि तुम्ही आमच्यावर शंभर कोटीचा सभासदर्ज ला, राहतय हे सभासदला पटतय का हे माझा प्रश्न सभासद नाही नवीन कोर्या मशिनरी आणल्यात का कुठल्या मशनरी आणल्यात आणि किती वर्ष आपण जेव्हा चालव द्यावा पाहिजे तुम्ही जेव्हा कर्जमुक्त कारखाना झाल्यानंतर आपण चालवायला पाहिजे होत तुम्ही आज पण चालवाला घ्या ना आपण तुम्ही चालवाला घेतला कारखाना तर आमचं कुणाच म्हणणं नाही

करायची नाव ठेवायची ठेवायची आता तशी संस्कृती आमच्या नेत्याने आम्हाला दिलेली नाही आमचे संस्कार चांगले आम्ही चांगलं बोलतो इतरांबद्दल विरोधकांबद्दलही चांगलं बोलत असतो पण तरी पातळी सोडून बोलू नाही तर कारण आम्हालाही तसं आम्हालाही बोलायला तरी लावू नाही त्याचाही विचार तरी करावा बारामती तालुक्यातला विषय असेल तो पारमरीतले नेत्यांच्या प्रवास साहेबांना त्या पद्धतीनं ते काम करून माझ्या तालुक्यातल्या जर काय करत पाणी जात असेल तर माहित असेल तर मला सांगावं प्रत्येक पाणी करून त्याच्या नदीवरती आता वेगवेगळे आंदोलन होत आहे त्या ठिकाणी आणि सगळे मासे आहेत असं काय तर आता तर माझ्या काय निदर्शन काय आहे सोशल मीडियावरती व्हिडिओ

त्यांनी व्यक्तित्व करतात ज्या ज्या टाईपला त्यांनी वैयक्तिक टीका करतात त्याचं उत्तर आम्ही टीक पण देत नाही मागच्या केला असूच्या सगळ्यात त्यांनी टीका केली माणिक्रॉमचा प्रवेश झाला परवा त्यांनी आजार टीका केली काल कुर्कीचा प्रवेश तुम्ही बघितला आणि त्याचं उत्तर आम्ही त्या पद्धतीने त्यांना देतो